नमस्कार. सामान्य नागरिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी. GST दर घटले, त्यामुळे रोजच्या वापरातील वस्तू झाल्या स्वस्त. गृहोपयोगी वस्तू खरेदीसाठी बाजारपेठेत उत्साह. पाहूया कोणत्या वस्तू किती रुपयांनी झाल्या स्वस्त, सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. GST दर कमी झाल्यामुळे सप्टेंबर पासून सरकारने 5% व 18% असे दोन टप्पे यामध्ये केले आहेत. यामुळे कपडे, चप्पल, स्टेशनरी, प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ, इलेक्ट्रॉनिक्स, बांधकाम साहित्य आदी वस्तू स्वस्त झाल्या आहेत. ग्राहकांना मोठा दिलासा यामधून मिळाला आहे. दर कमी झाल्याने कोल्हापूर बाजारपेठेत उत्साह, ग्राहकांची खरेदी वाढली आहे. व्यापाऱ्यांची उत्पादन मांडणी व माहिती देण्याची लगबग सुरू आहे. GST विभागाच्या पथकांद्वारे नव्या दरांची अंमलबजावणी तपासली जात आहे. नियम न पाळल्यास कारवाई व इनपुट टॅक्स क्रेडिट रोखले जाणार आहे. वस्तू व सेवा करांचा म्हणजेच GST दर घटल्याने कोल्हापूरच्या बाजारपेठेत उत्साह वाढल्याचे आज दिसून आले. दैनंदिन वापरातील आवश्यक असणाऱ्या वस्तू स्वस्त झाल्याने सर्वसामान्य मध्यमवर्गीय ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. नव्या आणि कमी झालेल्या दरानुसार उत्पादनाची मांडणी, विक्री आणि त्याबाबतची ग्राहकांना माहिती देणे अशी व्यापारी व्यावसायिकांची लगबग वाढली आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात केंद्र सरकारने GSTचे 5 आणि 18% असे दोन टप्पे करण्याचा निर्णय घेतला. त्याने दैनंदिन गरजेच्या अनेक वस्तू स्वस्त होणार असल्याने ग्राहकांनी खरेदीबाबत वेट अँड वॉचची भूमिका घेतली. सुधारित GSTच्या दरांची आजपासून अंमलबजावणी सुरू झाली आहे. 12 टक्क्यावरून 5% GST झाल्याने तयार कपडे, चप्पल, बूट, प्रिंटिंग आणि स्टेशनरी साहित्य, प्रक्रियायुक्त खाद्यपदार्थ, गृहोपयोगी श्रेणीमधील काही वस्तू आणि 28 टक्क्यावरून 18 टक्क्यांच्या टप्प्यातील शीतपेये, रंग, दुचाकी, चारचाकी वाहने, सिमेंट आणि बांधकाम साहित्य, fridge, washing machine, AC, TV आदी वस्तू स्वस्त झाल्या आहेत. त्यामुळे शहरातील बाजारपेठेमधील अन्नधान्य, स्टेशनरी, कटलरी साहित्य, दुग्धोत्पादने तसेच इलेक्ट्रॉनिक्स आणि गृहोपयोगी वस्तू आदींच्या दुकानांमध्ये ग्राहकांची वर्दळ वाढली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.